मित्रांनो, आज जलसंपदा विभागाचा पेपर होता, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEAचा पेपर होता, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा. तर तो पेपरामध्ये काही प्रकार घडलेले आहे आणि असं वाटतं आहे की तो पेपरच आता फुटलेला आहे. त्याच्यामुळं आपण थंबनेलच ठेवलेलं आहे की 31/12चा पेपर फुटला आहे. मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये आज पेपर होता आणि त्या पेपरामध्ये काही चुकीचे प्रकार घडले. एक तर एवढी लुटमार सध्या सुरू केलेली आहे या IBPS आणि TCS पॅटर्नवाल्यांनी की महामूर आम्ही सेक्युरिटी देऊ, असं करू या सांगण्यामागं हजार हजार रुपये यांनी चलन घेतले, 1900 रुपये हे चलन घेत आहेत आणि कशाची ती सेक्युरिटी देत आहेत. त्याच्या मागं त्यानंतर भरपूर असे प्रकार घडू राहिले की खूप प्रमाणामध्ये लुटमार सध्या सुरू केलेली आहे. तर आजसुद्धा 31/12चा पेपर होता एका शिफ्टचा मला वाटतं, तर त्या शिफ्टमध्ये सुद्धा हा पेपर फुटलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी काही प्रकार आढळलेले आहे. तर मला वाटतं मुलांची ही लुटमार थांबवली पाहिजे आणि सरकारनं या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण याच्याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि सध्या तरी तरुणांसाठी किंवा मुलांसाठी कोणीच वाली नाही असंच म्हणायला हरकत नाही. आपल्यासाठी कोणीही वाली नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. एक तर पहिलं सेंटरचा घोळ, पहिलं तर चलन 1900 रुपये चलन घेऊ राहिले. जर 17 17 18 18 50 50 किंवा 20 20 जर फॉर्म जर भरावा लागत असेल तर कुठं चाललं ते चलन, त्याच्यानंतर त्याच्या मागे येणार खर्च, त्याच्यानंतर सेंटरचा घोळ. सेंटर 3 निवडायला सांगतात, आपण जे 3 सेंटर निवडतो त्यांच्या मनावरती ते दुसरीकडे सेंटर देतात. जर एखादा मुलगा कुठे लातूरला राहतो, बीडला राहतो, तर त्या मुलाला ते तिकडे अमरावतीचं सेंटर देतात. त्या मुलांना काय करायचं मग? त्याला कधी कधी तर तिकडं गोंदिया अशा ठिकाणी सेंटर दिल्या जातात. तर पहिलंच सेंटरचा घोळ होत आहे. त्याच्यानंतर जर कोणी गाडी वगैरे घेऊन गेलं मोटरसायकल, त्या मोटरसायकल ठेवायचे सुद्धा पैसे हे लोकं घेऊन राहिले, त्याचासुद्धा घोळ सुरू आहे. याच्यावरती कोणी लक्षच द्यायला तयार नाही आहे. त्याच्यानंतर बॅगचा सुद्धा घोळ होऊ राहिला की तिथं जर बॅग ठेवायची असेल तर 20-20 रुपये ते आकारतायत. एका एका सेंटरवरती जवळजवळ 50 ते 60-60 मुलं एका एका शिफ्टवरती असतात असं आपण धरूया. ते किती प्रमाणामध्ये सध्या मुलांची लुटमार सुरू आहे आणि याच्यावरती कोणीही लक्ष देत नाही आहे. आणि त्याच्या एवढं असूनसुद्धा त्याच्यामध्ये कॉपीसारखे प्रकार घडू राहिले, हे लक्षात घ्या मित्रांनो. कितीही अभ्यास केला पण हे जर असे दलिंदर प्रकार घडत असतील तर कशा पद्धतीनं हे बेमान लोकं पोस्ट घेऊन जाणार आणि याच्यावरती कोणी कारवाईही करायला तयार नाही आहे. फक्त आश्वासन दिल्या जातात, आम्ही कारवाई करतोय, आम्ही FIR दर्ज करतोय. काही ते FIR वगैरे करत नाही. सगळे मिळून मिसळून असंच म्हणावं लागेल. ना सरकार याच्यावरती लक्ष देते, ना त्या विभागाचा मंत्री त्याच्यावरती लक्ष देतोय, ना सचिव लक्ष देतोय आणि त्याच्यातले हे घोळ सुरू झालेले आहे, हे लक्षात घ्या.
तर पहा, हे आज हे मी टेलिग्रामवरतून घेतलं की WRD CEA 31/12/2023ला शिफ्ट 1चा पेपर होता. टाकळी काजी अहमदनगर येथील सेंटरवरील एक प्रकार घडला की लॅब 1 येथील एका मुलाला पेपर चालू असताना सेंटरमधून बाहेर नेण्याचा प्रकार विद्यार्थी यांनी म्हणजे त्याला बाहेर नेत होते, तर काही विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला, तर ते म्हणाले की याला बाथरूमला नेण्यात आलेलं आहे. अरे त्याला कशाला बाथरूमला नेताय तुम्ही, असं परमिशन आहे का असं विचारलं असता तू तुझे काम कर असं सांगण्यात आलं. म्हणजे हे जे सेंटरवाले आहे, हे जे TCS आणि IBPSमध्ये जे सेंटरवाले आहे हे मुलांवरती दमदाटी करण्याचा प्रकार करतात. त्यांना जर जाब विचारायला गेलं तर ते मारायला सुद्धा मागं पुढे पाहत नाही. असे प्रकार सध्या चालू झालेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पेपर पूर्ण झाल्यावर सुद्धा मुलांनी विचारलं त्यांना तरीसुद्धा त्यांनी लगेच इन्व्हिगेटरपैकी 2-3 जण मुलांच्या अंगावर धावून गेले. एवढी मस्ती या लोकांना आलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि आपण कितीही प्रामाणिकपणे अभ्यास केला, कितीही प्रामाणिकपणे आपण अभ्यास केला तरीसुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर कशा पद्धतीने आपलं सिलेक्शन होणार आहेत हे लक्षात घ्या. एक तर बाहेर कुठं ट्युशन लावा, क्लास करा, लायब्ररी लावा, रूम करा, डब्बा लावा, त्याच्यासाठी लागणारा पैसा घरचे पुरवतात. त्याच्यानंतर चलनसाठी महामूर असा पैसा लागू राहिला. आणि अशा पद्धतीने जर प्रकार घडत असतील तर जे होतकरू मुलं आहे त्यांचं किती नुकसान होऊ राहिलं आणि त्यांच्या भविष्याचं कसं वाटोळं सध्या चालू आहे याच्याकडे कोणतंही सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आणि याच्या विरोधात ना कोणता विरोधक आवाज उचलतो ना कोणी आवाज उचलतो. तर त्याच्यामुळे लक्षात घ्या, मुलांसाठी कोणीच नाही आहे मित्रांनो, हे ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर असाच एक प्रकार घडला की WRD जलसंपदा विभागाचा पेपर फुटला आहे. अंबाजोगाई येथे पेपरचा अर्धा तास बाकी असताना एक जण मोबाईलमध्ये ब्लूटूथ घेऊन पकडला गेला आहे. म्हणजे परत पेपर कुठून ना कुठून बाहेर आला. जसं तलाठीमध्ये प्रकार घडलेला होता की आपलं तलाठीमध्ये संभाजीनगरला प्रकार घडलेला होता, तर तिथंसुद्धा अशाच प्रकारे ब्लूटूथ लावून तो पेपर फुटलेला होता. हे सांगायला काहीच म्हणजे काय प्रकार सध्या घडतायत ना मुलांनो, खूप विचित्र प्रकार सध्या चालू आहे आणि तरुणांच्या भविष्याशी खेळण्याचा प्रकार सध्या सुरू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारावरती आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांची खूप सारी लुटमार या लोकांनी सुरू केलेली आहे आणि एवढं करून सुद्धा हजार हजार 900-900 रुपये घेऊन सुद्धा हे कसलीही सेक्युरिटी प्रोव्हाइड करत नाही. त्याच्यानंतर बॅग ठेवायसाठी पैसे घेतात, गाडी ठेवायसाठी पैसे घेतात, कुठलेही प्रकार असेल त्याच्यासाठी यांना पैसा लागतो. अशा पद्धतीची लुटमार कशी थांबवल्या जाईल याच्यावरती थोडंसं तुम्ही विचार करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की यावरती काय पर्याय आपण काढू शकतो. तुम्ही एकदा कमेंट बॉक्स करून सांगा. आपण जरी पर्याय काढू पण सरकार जर काही करत नसेल त्याला काय करावं? या दलिंदर लोकांना काहीतरी याच्यावरती आळा बसायला पाहिजे तरच. आणि मला तरी वाटतं की या परीक्षा हे MPSC मार्फतच व्हायला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीची ही बातमी होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.